जीवधन किल्ला ट्रेकिंग मार्गाचा पाचवा भाग. नमस्कार मित्रांनो, जीवधनच्या प्रवासात आपण आता आलो आहोत एका नव्या टप्प्यावर, जिथे निसर्गाचं सौंदर्य आणि थरार दोन्ही एकत्र मिसळलेत. धुकं, पावसाचे हलके थेंब आणि समोर उभा असलेला दगडी उतार, सगळं मिळून आजचा हा भाग आणखी खास करतो. या रस्त्याची सुरुवात होते आणि आपण पाहतो की दोन्ही बाजूला निसर्गाने पिवळ्या अशा सुंदर रानफुलांची आरास केली आहे. रस्ता तीव्र चढणीचा असल्याने डाव्या बाजूला रेलिंगची व्यवस्था सुद्धा आहे. समोरच दूरवर नाणेघाटचा असा काही वॉलपेपरसदृश देखावा दिसतो की AIलाही असं काही बनवणं त्याच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचं वाटेल. रस्त्यात छोटे जीवजंतू, गांडुळे, माशा इत्यादी दिसतात, जे हे दाखवून देतात की आपण प्रवासी आहोत, पण तेच या भूमीचे खरे मूळ निवासी आहेत. पाऊस नसल्याने हा रस्ता चालायला जरी सोपा वाटत असला, तरी जोरदार पावसात या मार्गावरून सुरक्षितपणे पोहोचणं हेच एक मोठं दिव्य असणार. थोडं आणखी वर चढल्यावर उजवीकडे एक मार्ग वानरलिंगी सुळक्याकडे जाताना दिसतो. पण आपल्याला डाव्या बाजूने वरच्या दिशेने पायवाट आणि रेलिंगचा रस्ता धरायचा आहे, कारण आपल्याला जीवधन किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराने जायचं आहे. जिथे रेलिंग आहे तिथे तर खडा चढ आहेच आणि जिथे नाही तिथे छोटे मोठे धीसर दगड आणि भुसभुशीत माती असा काहीसा रस्ता आहे. पायवाट ही स्पष्ट दिसण्यासारखीच आहे. काही ठिकाणी मात्र आपल्या अंदाजाने पुढचा मार्ग ओळखावा लागतो. क्रमशः भेटूया सहाव्या भागात. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टवर जाऊन आधीचे सर्व व्हिडिओ नक्की पहा.